नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ, श्री गणेशाय नमः. भक्तांनो, आज आपण एक सुंदर आणि भक्तिपूर्ण विषय घेऊन आलो आहोत आणि तो विषय म्हणजे गणपतीला दुर्वा अर्पण का करतात. गणपती बाप्पा म्हटलं की सर्वप्रथम काय आठवतं? तर सर्वप्रथम आठवण येते ती फक्त मोदकाची आणि लाल जास्वंदीची आणि दुर्वेची. दुर्वा म्हणजे अगदी साधी गवतासारखी दिसणारी वनस्पती, पण गणपतीला ती किती प्रिय आहे हे आपण पाहणार आहोत. आज आपण दुर्वेचं रहस्य, त्यामागचं शास्त्र, कथा आणि लोकविश्वास याबद्दल बोलणार आहोत. शेवटपर्यंत ऐकलं तर नक्कीच तुम्हालाही समजेल आपल्या प्रत्येक प्रथेमागे एक खोल अर्थ असतो ते. चला तर सुरुवात करूयात आपण. सगळ्यात अगोदर दुर्वाची ओळख करून घेऊयात आपण. दुर्वा ही सदाहरित, लहानशी पण टिकाऊ गवतासारखी दिसणारी वनस्पती आहे. तिची पानं नेहमी तीन टोकांची, अगदी त्रिदळी असतात. ती जमिनीत पसरते आणि खूप पटकन वाढते. कितीही कापलं तरी पुन्हा पुन्हा उगवते. म्हणूनच दुर्वेला म्हणजे दुर्वाला अक्षय वनस्पती म्हणतात. ही गवताची जात जगभर पसरलेली आहे, पण भारतात तिला पवित्रता आणि आयुष्याचं प्रतीक मानलं जातं. गणपती बाप्पांच्या पूजेत दुर्वा अनिवार्य आहे. शिवपूजेत सुद्धा दुर्वा वापरतात, पण गणेश पूजेत तिचं खास महत्त्व आहे. दुर्वा अर्पण केल्याने बाप्पा प्रसन्न होतो आणि संकटमोचक ठरतो. हिरवा रंग म्हणजे ताजेपणा, समृद्धी आणि जीवन. तीन टोकं म्हणजे त्रिगुण. त्रिगुण म्हणजे सत्व, रज, तम किंवा त्रिदेव, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. दुर्वा म्हणजे लहानशी पण अमूल्य गोष्ट जी देवाला प्रिय आहे. यामागचा एकच उद्देश आणि हेतू असतो, मोठं नाही दिलं तरी चालेल, पण मनापासून साधं काही दिलं तरी देव स्वीकारतो. दुर्वेतील उपयोग पाहूयात आपण. दुर्वा थंड गुणधर्माची आहे. ती रक्त शुद्ध करते, मूत्रविकारांवर उपयोगी आहे, जखमांवर लावतात. म्हणूनच गणपती बाप्पांना दुर्वा दिल्याने त्याची उष्णता शांत होते असं म्हणतात.
गणपतीला साधारणतः 21 दुर्वांचा शेंडा अर्पण करतात. प्रत्येक दुर्वा स्वच्छ धुवून पानं एकत्र करून शेंडा करतात. अर्पण करताना ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असा जप करतात. दुर्वा हीच वस्तू गणेश पूजनेची पूर्णता दाखवते. लोक आणि त्यांचा विश्वास. लग्न, नामकरण, मुंज, गणपती बसवणे अशा सगळ्या मंगल कार्यात दुर्वा असतेच. दुर्वा नसली तर कार्य अपूर्ण मानलं जातं. शेतकरीही शेतात दुर्वा पाहून तिला नमस्कार करतात, कारण ती समृद्धीचं चिन्ह असतं. दुर्वाची शास्त्रकथा आपण ऐकणार आहोत आता. एकदा प्राचीन काळी अनलासूर नावाचा प्रचंड शक्तिमान राक्षस होता. त्याचं रूप भयंकर होतं, पण त्याची एक विलक्षण ताकद होती. तो तोंडातून ज्वाला फेकायचा. जिथे जिथे जायचा तिथे तिथे पृथ्वी भाजून निघायची. माणसं, प्राणी, झाडं सगळं भस्म व्हायचं. देवऋषी, माणसं सगळेच घाबरले. सर्वात गोंधळ उडाला. देवांनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे धाव घेतली. देवतांनी प्रार्थना केली, हे देवांनो आम्हाला वाचवा, हे देवांनो आम्हाला वाचवा. अनलासुरांच्या आगीने संपूर्ण विश्व त्रस्त झालं आहे. तेव्हा देव म्हणाले, या संकटातून वाचवायचं सामर्थ्य फक्त विघ्नहर्ता म्हणजेच गणपती यांच्यात आहे. सर्व देवांनी गणपतीला प्रार्थना केली. बाप्पा म्हणाले, भिवू नका, मी या दुष्ट अनलासुराला संपवीन, पण लक्षात ठेवा, मी युद्धाने नाही तर माझ्या करुणेने आणि सामर्थ्याने करीन. गणपतीची आणि अनलासुराची भेट झाली. अनलासूर समोर आला. तो हसत म्हणाला, हा हा हा, कोण थांबवणार मला, कोण थांबवणार मला? गणपती शांतपणे उभा राहिला. त्याने क्षणाचाही विलंब न करता अनलासुराला गिळलं. राक्षस थेट बाप्पांच्या पोटातच. देवतांचा आनंद गगनात मावेनासा झाला. सगळेजण म्हणू लागले, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. पण अनलासुराच्या ज्वालामय देह पोटात गेल्यामुळे गणपतीच्या पोटात प्रचंड उष्णता निर्माण झाली. बाप्पा घामाघूम झाले, अस्वस्थ होऊ लागले. देव चिंतेत पडले. आता काय करायचं, आता काय करू, हे देवदेवतांना वाटू लागले. तेव्हाच काही ऋषींनी बाप्पांच्या पोटावर दुर्वा ठेवली. दुर्वा ठेवताच गणपतीची उष्णता शांत झाली.
त्यांना थंडावा लाभला आणि ते पुन्हा हसले. तेव्हा देवांनी सांगितलं, आजपासून दुर्वा ही गणपतीला सर्वाधिक प्रिय वस्तू ठरेल. जो भक्त मनोभावे गणपतीला दुर्वा अर्पण करेल त्याच्या जीवनातील सर्व संकटं दूर होतील. म्हणूनच आजही गणपती बाप्पांना 21 दुर्वांचा शेंडा अर्पण केला की बाप्पा प्रसन्न होतो आणि म्हणतो, विघ्नहर्ता आलोच तुमच्या मदतीला. आता आपण जाणून घेणार आहोत की दुर्वाचा शेंडा म्हणजे काय? तर 21 किंवा 5, 7, 11, पण मुख्यतः 21च दुर्वा एकत्र बांधून केलेला छोटासा गुच्छ म्हणजे दुर्वाचा शेंडा. प्रत्येक दुर्वा स्वच्छ धुवून एकत्र केली जाते. नंतर तो शेंडा गणपती बाप्पांच्या शिरावर, हातावर किंवा पूजेत अर्पण करतात. त्यालाच दुर्वाचा शेंडा असं म्हणतात. तर नेमकं 21च दुर्वा असं का करतात ते जाणून घेऊयात आपण. 21 ही संख्या साधी नाही, तिच्यात काहीतरी गूढ दडलेलं आहे. नवग्रह म्हणजे 9, जीवनातील ग्रहांचा प्रभाव शांत होतो. अष्टदिशा म्हणजे 8, सर्व दिशांचे आशीर्वाद मिळतात. आणि पंचमहाभूत म्हणजे 5, पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि प्रकाश या घटकांचा संतुलन साधतं. म्हणजेच 9 + 8 + 5 बरोबर झाले 21. म्हणूनच गणपती बाप्पांना 21 दुर्वांचा शेंडा अर्पण करत असतात. आता आपण पूजेत म्हणजे पूजा करताना दुर्वा कशी अर्पण करायची त्याची पद्धत पाहूयात. दुर्वा सर्वप्रथम स्वच्छ धुवून घ्यावी. 21 दुर्वांचा गुच्छ करून शेंडा तयार करावा आणि गणपतीसमोर बसून ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः हा जप करत शेंडा अर्पण करावा. विशेषतः गणपतीच्या शिरावर शेंडा ठेवतात, याने बाप्पांच्या उष्णतेचं शमन होतं. आणि आता आपण पाहणार आहोत दुर्वा अर्पण करताना काय नियम पाळायला पाहिजेत. पहिली गोष्ट, शुद्धता महत्त्वाची असते. म्हणजे दुर्वा नेहमी स्वच्छ धुवून शुद्ध पाण्याने स्नान करूनच मगच अर्पण कराव्यात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे विषम संख्या असाव्यात. बाप्पांना 21, 51 किंवा 108 अशी विषम संख्येची दुर्वा अर्पण करणे शुभ मानलं जातं. ताज्या दुर्वा घ्या. नेहमी ताज्या, हिरव्या व शेंड्यासकट दुर्वा अर्पण कराव्यात. कोरड्या, पिवळसर किंवा तुटलेल्या दुर्वा अर्पण करू नका.
दुर्वेचा शेंडा महत्त्वाचा असतो. शेंड्यासकट अर्पण केल्यास ते पूर्णत्वाचे प्रतीक मानले जाते. मनाची शुद्धता. दुर्वा अर्पण करताना मनात स्वच्छ भावना, भक्ती आणि गणपतीवरील विश्वास असावा. शक्यतो पायाजवळ ठेवणे टाळावे. दुर्वा जमिनीवर किंवा पायाजवळ पडू देऊ नका. नेहमी पूजेतच ठेवाव्यात. प्रत्येक पूजा वेगळी दुर्वा असावी. प्रत्येक पूजेला वेगळी दुर्वा असावी. रोजच्या गणपती पूजेत ताज्या दुर्वा वापराव्यात. जुन्या दुर्वा परत अर्पण करू नका. तर भक्तांनो, आज आपण दुर्वा माध्यमातून किती छान गोष्टी जाणून घेतल्यात. एका साध्या गवतासारख्या दिसणाऱ्या दुर्वात किती खोल आध्यात्मिक आणि श्रद्धा दडलेली आहे हे आपण पाहिलं. आपल्या संस्कृतीत लहानशी गोष्टही व्यर्थ नसते. प्रत्येक गोष्टीत काहीतरी शिकवण असतेच, आशीर्वाद आणि आध्यात्मिक अर्थ असतो. म्हणूनच गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करताना फक्त एक गवत देतोय असं समजू नका, तर ती आपल्या भक्तीची, श्रद्धेची आणि समर्पणाची भावना आहे असं मानून द्या. चला तर अशीच श्रद्धा आणि प्रेमाने आपण सगळे बाप्पांचं पूजन करूयात आणि आपल्या जीवनात आनंद, समाधान आणि शांती आणूयात. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मित्रपरिवारांना, भक्तांना शेअर करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री गणेशाय नमः.